नरेंद्र मोदींचा रथ अडवण्यासाठी राहुल गांधी सगळे बगलबच्चे रथ अडवण्यासाठी तिथे उभे आहेत, पण रथ अडवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. नरेंद्र मोदींसोबत Eknath Shinde आहेत, Devendra fadnavis, Ajit Pawar आहेत व मी आहे. आम्ही सगळे नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत, म्हणून तुम्हाला नरेंद्र मोदींचा रथ अडवता येणार नाही. जो कोणी रथ अडवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही आडवा केल्याशिवाय राहणार नाही, असे विधान Ramdas athawale यांनी केले. जी क्रांती या देशामध्ये घडली ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच घडली. जे कोणी उच्च पदावर गेलेत ते फक्त बाबासाहेबांमुळे. गेल्या 10 वर्षात या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. तसेच पायाभूत सुविधा असतील, काँक्रिटीकरण रस्त्याचे काम मोठ्या गतीने या मतदारसंघात चालू आहे. त्याचबरोबर रेल्वे असतील, ब्रिज असतील, हे संपूर्ण काम आपण 10 वर्षात करू शकलो.
असे अनेक निर्णय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये झालेले आहेत आणि त्या नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी, त्या नरेंद्र मोदींना विकासाच्या दिशेनं घोडदौड करणाऱ्या नरेंद्र मोदींना अडवण्यासाठी, नरेंद्र मोदींचा जो रथ आहे तो रथ अडवण्यासाठी हे राहुल गांधी आणि हे सगळे बगल बच्चे हे सगळे हा रथ अडवण्यासाठी तिथं उभा राहिलेले आहेत. पण मी त्यांना सांगतो की नरेंद्र मोदींचा रथ अडवण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. नरेंद्र मोदींच्या सोबत Eknath Shinde आहेत, नरेंद्र मोदींच्या सोबत Devendra fadnavis आहेत, नरेंद्र मोदींच्या सोबत अजितदादा पवार आहेत आणि नरेंद्र मोदींच्या सोबत मी आहे, नरेंद्र मोदींच्या सोबत श्रीकांत शिंदे आहेत. आम्ही सर्वजण नरेंद्र मोदींच्या सोबत आहोत. त्यामुळे नरेंद्र मोदींचा रथ तुम्हाला अडवता येणार नाही. जो रथ अडवण्याचा प्रयत्न करेल त्याला आम्ही आडवं केल्याशिवाय अजिबात राहणार नाही. ही गोष्ट त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आता रिपब्लिकन पक्षाचा हा पहिलाच मेळावा. आमचे भगवान भालेराव हे आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, त्याला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महिला मेळावा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा मेळाव्याचं आयोजन करण्यात होते. त्यासाठी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री आठवले साहेब उपस्थित होते. या विभागाचे खासदार Kalyan lok sabha क्षेत्राचे श्रीकांतजी शिंदे साहेब उपस्थित होते. महिलांच्या समस्या आणि झोपडपट्टीच्या समस्या मांडण्याचं या दोन्ही नेत्यांच्या समोर समोर आम्ही उपस्थित केल्या. त्या सोडवण्याचं काम हे दोन्ही नेते एकत्र करतील अशी आम्हाला ग्वाही वाटली. आणि जो श्रीकांत शिंदे साहेबांना सांगितलं, जो मतदार आहे हा झोपडपट्टीतला असतो, तो मतदार तुम्हाला मतदान करतो, पण त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतंय. ते भविष्य काळात दुर्लक्ष होऊ नये, त्यांना खऱ्या सुविधा त्यांच्या परत पोचल्या पाहिजेत, या उद्देशाने या मेळ्याचं आयोजन केलं. दलित वस्तीच्या मधल्या काळामध्ये अनेक झोपडपट्टी जिथे 50%चा कॅटेगरी असतो, काही ठिकाणी 25% निधी लोक असतानाही निधी दिला गेला, पण प्रत्यक्षात GR जर बघितलं तर 50%पेक्षा जास्त लोकसंख्या असेल त्याच भागामध्ये दलित वस्तीचा निधी गेला पाहिजे. या अशा बाबतीमध्ये GRची संकल्पना असताना, नियम असताना काही ठिकाणी गेला, त्यामुळे आम्ही त्यांच्यावर आक्षेप घेतला, कलेक्टरांना सांगितलं, समाज Kalyan अधिकाऱ्यांना सांगितलं. म्हणून आता कुठेतरी आम्ही तो सर्व भाग बॅकलॉग भरून काढण्याचं काम या मधल्या काळामध्ये माझ्या मेळाव्याच्या मला खासदारांना सांगितले, तो निघतो, मिळेल अशी आम्हाला आशा आहे. आणि आमच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे असं मी त्यांना सांगितलं.